नमस्कार, कसा केला व्यवहार आपण?
नमस्कार दादा. 46,000.
46,000ला व्यवहार केलेला आहे. घेणारे कोण आहेत मग?
बाबा नाव सांगा.
तुम्ही का? नाव सांगा आपण.
प्रकाश विठ्ठल खोडके.
प्रकाश विठ्ठल कोडके. राहणार कुठले आपण? करमुडीचे आहेत आपण. व्यवहार कसा वाटला यांचा?
एकदम क्लिअर आहे.
व्यवहार एक नंबर झालेला आहे. आपल्याला यांनी गॅरंटी काय दिली मग?
हो दादा, गॅरंटी सांगा.
कामाची गॅरंटी.
आज अर्धे पैसे देणार आहे ते, बाकीचे पैसे 2 दिवस आकलून देणार आहे.
बरोबर. 2 दिवसात आकलून देणार आहे.
हो हो हो.
म्हणजे कामाची गॅरंटी भरपूर आहे आपल्याकडे. कामाची गॅरंटी संपूर्ण मित्रांनो. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत.
बाबा मारू थाप, मारू का बाबा?
मारा ताप.
बाबा मारू का थाप?
हा दे काय.
बाबा अरे काय मारू ना?
<laughs> मारा हो, मारा बिंदास.
बोला बालाजी महाराज.
चला मित्रांनो, व्यवहार चांगला आलेला आहे.
चला मोजा अर्धा बांध
सिंगल बैल घेतलेला आहे. करमुडचे शेतकरी आहेत ते.
आज फक्त आम्ही ना ते जरी सांगत याला पुढे येस ना माझ्या 8 मध्ये देऊ. कारण मला ऐकले मला बट्टा बीट रोकडा का याला एक बी उधारी वाला यांनी पैसा ठेवायला.
बैल खरा आहे फक्त, पण तुला पैसा येतील.
तत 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 बोला मना नाही तटे आवाला मी नाही आवाला तत तत.
<laughs>
नाही चलन मोक्या चलन एकदम मोक्यात
हा बट्टा गोटनी गॅरंटी.
तो नातू ना गाळत नाही.
10 नाही द्या बापा, तर 100 द्या. हा बैल नाही कर मार चालना नाही चालना त्याने बाळा एवढं अंतर आहे आपल्याला. पहिले पैसा लिवा ना, मग मला बैल ताबामध्ये द्यावा. काय बोल की दादा, पहिले पैसा लिवा ना आणि मग मला बैल ताबामध्ये द्यावा.
बरोबर आहे, खरी बात आहे. मग ताबा मध्ये
60,000.
मग द्या असं मागा रात थोडी त्या 65,000 आहे बोकड्या.
हा बोला ना तुम्ही.
<laughs> मागू द्या पहिली मागणी.
हा
तुम्ही कुठे दीड टाकत.
ते पावर सांगा फक्त. असं विषय मला सांगा तुम्ही.
95.
लेवा देवा बोला.
बरं बोल, मोठा भाऊ, मोठा भाऊ बोल.
बोला सांग.
जोडी देखील मागा तुम्ही.
हा
वस्तू दे की मग वस्तू
जोडी बी एक नंबर आहे ना आता.
हा
बाजार तेजीमध्ये आता सध्या.
पंजाब जागे ते जो पन्ना तो पाणी पाळसतो.
एक नंबर जोडी.
पंजाब जागे पंजाब.
<laughs>
हा बैल गेले याय का नाही याय का 91,000 रुपये मला काका नाही देखील देखील
चला
चालू दादा मला
थांबा थांबा, इकडे चालू आहे व्यवहार हो.
बोला बोला पटकन थोडा शब्द यावर करा फटाफट.
दुसरा मोके
हा बोल चटके बोल.
चालेल. 2-4 तास 2 तास हाकल्या मग पैसा द्या.
हा
हो रवींद्र बरोबर आहे.
हा जोडी बी मोठ्या मापाची.
आकली पैसा आहे.
काम लिहिलं रा.
करा मागा ना.
बोल जल्दी पटकन चटके बोल. 95 सांग त्या.
बोला
हा बोला ये.
या इकडे 91 ना आता ते का येस ना आता ना.
चालू आहे समोर घे ना.
आणि आपलं अंतर फक्त 10 किलोमीटर आहे, आपण काही जास्त दूर नाही.
10,000 रुपये मागे येतं फक्त बस.
टिप्पर का ना त्या बापू बुप्पू त्या गाडा कडा
हो.
खूप गॅरंटी तर वजन मोबाईल देखता समजा दल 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 लाख ना आधी. मारा ना पटेल गॅरंटी.
नमस्कार.
हा, नमस्कार.
काय किंमत सांगितली आपण?
त्यांची सांगायला देख ना.
तुम्ही 1.5 लाख रुपये सांगितले. तुम्ही कितीला मागितले?
मी सव्वा.
1.25 लाखाला तुम्ही मागितली.
हो.
दाताला कशी दोघे?
सहा सात आठ.
सहा सहा दात.
दाताला सहा सहा दात. दाखव बरं दात वगैरे. जोडी पण एक नंबर आहे ना सेड, मोठ्या मापाची जोडी मित्रांनो.
पैसे भरपूर आहेत ना.
दाताला सहा सहा दात, 1.5 लाख रुपये किंमत सांगितली, तुम्ही 1,25,000 ला मागितली.
व्यवहार जाणार नाही आज भाऊ. हा.
बरोबर. घ्या बरं पुढे जोडी जरा.
चले.
1,25,000 ला मागितली गेली मित्रांनो बाजारामध्ये जोडी. पाहू शकता आपण, जोडी एक नंबर आहे. जर कोणाला घ्यायची असेल तर व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेली.
चले,
हे पहा जोडी पहा मित्रांनो, एक नंबर आहे. एक रंगी एक शिंगी आहे. संपूर्ण कामाला चालू आहेत. बाई माणसाची लहान पोराची पुरी गॅरंटी असणार आहे.
लहान पोऱ्यान पकडले म्हणा.
हे पहा जोडी वगैरे पहा, एकच नंबर जोडी मित्रांनो, खतरनाक.
10 मिनिटांनी व्हिडिओ पाहिजे ना
आता पायामध्ये पाहू शकता आपण, एकदम निकूब आहेत. संपूर्ण कामाला चालू आहे. 1.5 लाख रुपये कमी किंमत आहे. काही कमी जास्त होतील का?
मग होतील ना दादा.
होतील ना मित्रांनो.
घर आकल तू घर.
1.5 लाख रुपये किंमत आहे.
15 बिघा भाव माने कर, 5 बिघा घर
हे पहा, या पुढे अजून. 1,25,000 पर्यंत बाजारात मागले गेले. जोडी बी मस्त आहे मित्रांनो, एक नंबर जोडी. सध्या बाजार तेजीमध्ये मित्रांनो, त्यामुळे जाऊ दे पुढे. जर कोणाला घ्यायचं असेल तर आपण राजू शेड यांचा नंबर टाकलेला असतो, तुम्ही खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. हे पहा, लहान माणसाची पुरी गॅरंटी आहे.
इकडे आला दादू.
एक ना.
जगा तो काय म्हणा, एक नका म्हणे.
नाही सर, एक एक शिंगडा ना, एक नाही, नुसतं शिंगडा ना.
शिंगडा ना.
हा, नुसतं शिंगडं, एकच शिंगडं.
हात पायनं 1.5 लाख रुपया.
बोल, काय म्हणणे?
तुम्ही सांगा भाऊ नेमन.
75, 76, 76.
एक 48.
बस 2,000 कमी
मग.
इथलाच काल कमी करत रे.
करते ना सावध आले.
करा.
शेवट 80 देणार आहे.
शेवट एक 45.
एक 10 देणार आहे.
एक 40.
एक 10.
एक 40.
जाऊ दे.
सांगेल जोडा.
एक 10, एक 10.
35 मा तो एक नंबर तीन ना त्या बाजार त्यांना त्या बाजारपूर बडे करते माहिती आहे काय पोट पाणी आणली जा पैसा गण कमावस माणूस नाव कमाल महत्वान.
द्या. हा हा, काय वाढ निवृत्ती आज आज काय आहे? हा, बाजू पुढे जातील द्या.
गोरा आवश्य आज पण मन माझा उभा करा. कुठं टाइम नाही लागवते. नवा गोरा तुला आजच सांग मन पकडला आला.
जमरे जमरे आपला घरना विषय तो त्या गोरा दाडा त्या जित्ता निघाल जित्ता दर्शू फक्त मान मुद्दल दान दे काय बरं मला बडाचे माहिती कवळा नाही तुम्ही बडाई काय. हा हा जाऊ दे तर बरं दे त्या गोरा दे त्या गोरा तू आखली ते ना पावला तिथे फोन लावा काय हा भूषण शेटने फोन लावा ना.